नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. ओम साईराम. कसे आहात सगळे? तर चला, खूप सारे ऑफर आपल्यावर चालू आहेत. आपल्याकडे वरती दिलेल्या नंबरवरती स्टेटस बघा, ऑफर छान छान चालू आहेत, त्याचा लाभ घ्या. दिवाळी धमाका बॉक्स आजच्या दिवस त्याच्यावर ऑफर आहे, तर जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्या सगळ्यांनी पे करा. बॉटलवर आजच्या दिवस ऑफर आहे, छोट्या बॉटलवर आपल्या आणखीन तुम्हाला जेवढं कमी करता येईल तेवढं कमी करून मी आजच्या दिवस ऑफर देत आहे, तर ऑफरचा लाभ घ्या. यानंतर ऑफर आपल्या मोठ्या लागतील त्या डायरेक्ट नवरात्राला लागतील. नवरात्रामध्ये 9 दिवसासाठी कुंचम कसा भरायचा याचा व्हिडिओ लवकरच माझा येईल, त्यामुळं कुंचम ज्यांनी घेतले नसतील त्यांनी कुंचम जरूर घ्या. देवीची जी वेगळी वेगळी रूपं आहेत त्याप्रमाणे काय बदल करायचा आहे कुंचममध्ये त्या प्रकारे तुम्हाला त्याची पूजा सांगणार आहे मी, म्हणजे तुम्हाला नवरात्रीचा सुद्धा लाभ होईल आणि नवदुर्गा, नव सगळे ग्रह किंवा काय ज्या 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 मला गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत की ज्या त्या सगळ्या तुमच्या सक्सेसफुल होतील. तर 2 मध्ये आपल्याकडं चालू आहे, 3 मध्ये आपल्याकडं कुंचम चालू आहेत. एक कुंचम आहे फक्त 1500 रुपयाचा, दुसरा कुंचम आहे 2500 रुपयाचा आणि चांदीच्या वस्तू हव्या असतील तर तो आहे त्याच्यापेक्षा वेगळा, त्याचा दर जे जे तुम्ही घ्याल त्याप्रमाणे त्याचा दर असेल. तर कुणीही मिस करू नका, एवढे चांगले. ज्यांची परिस्थिती खूप बिकट आहे, ज्यांना बळ हवं आहे, ज्यांना शत्रुनाश हवा आहे, अशा सगळ्यांनी कुंचम घ्या. कुंचमची आगळी वेगळी सेवा ही 9 दिवस मी तुम्हाला सांगणार आहे वेगळ्या वेगळ्या रूपात नवरात्रात करायला. त्याच्या आधी कुंचम तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. आपल्या कुंचमची किंमत फक्त 2200 रुपये ठेवलेली आहे ऑफरमध्ये. आजच्या दिवस ऑफर आहे, तर 2200चा कुंचम कोणाला घ्यायचा असेल तर गडवाल साडी त्याच्यावर आज शेवटचा दिवस आहे, फ्री मिळेल, तर जरूर खरेदी करा. चला, महत्त्वाच्या पॉइंटवर येऊया आपण, ते म्हणजे येणारं चंद्रग्रहण. काय करायचं आहे तर 7 तारखेला रात्री 9 वाजता चंद्रग्रहण लागणार आहे आणि 1 वाजून 26 मिनिटांनी रात्री ते संपणार आहे. या कालावधीमध्ये चंद्र आपल्याला लालबुंद दिसणार आहे आणि सुतक काल त्याचा 9 तास आधी चालू होणार आहे. म्हणजे 12 वाजून 27 मिनिटांना सुतक काल चालू होणार आहे. म्हणजे ज्यांना ग्रहण पाळायचं आहे किंवा ग्रहणामध्ये कोणती शक्ती मिळवायची आहे यांना सुतक काळापासून सर्व करावं लागतं, तो काळ चालू होणार आहे. पण ह्याचा इफेक्ट हा प्रत्येक राशीवर होणार आहे. आणि काय होणार आहे, राशींना काय वाईट होणार आहे, काय चांगलं होणार आहे, कोणत्या राशीला ग्रहण वाईट आहे, कोणत्या राशीला ग्रहण चांगलं आहे, हेच मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. काही राशींना हे वाईट जाणार आहे, काही राशींना हे चांगलं जाणार आहे. पण एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा, ज्यांच्याकडं 2025 राशी ब्रेसलेट आहे त्या लोकांनी कोणतीही काळजी करायची गरज नाही, त्यांना फक्त आणि फक्त उपाय करायचे आहेत. कारण आपलं राशी ब्रेसलेट हे पूर्ण 12 महिन्यावर अवलंबून असतं, त्यामुळंच राशी ब्रेसलेट हे आपलं सुपर डुप्पर हिट अगदी वर्षभर म्हटलं तरी चालतं. त्यामुळं आता सुद्धा परत आपला दिवाळी संपली की नवीन वर्षाचे राशी ब्रेसलेट चालू होतील. मी 12 महिन्याचे ग्रहण असू दे, कुठलेही हे असू दे, <coughs> पूर्ण अभ्यास करून त्यांच्यासाठी राशी ब्रेसलेट बनवत असते. त्यामुळे राशी ब्रेसलेट यंदा सुद्धा लवकरात लवकर तुम्ही बुकिंग करायचं आहे दिवाळी झाल्यावर. चला, <coughs> वाईट आहे थोडासा काळ हा, सॉरी, वाईट आहे हा काळ थोडासा, पण ज्यांच्याकडे राशी ब्रेसलेट आहे, ज्यांच्याकडे नवग्रह चौकी आहे त्यांना कोणालाही जास्तीत जास्त त्रास होणार नाही. ज्यांच्या पाठी माझी रेकी आहे त्यांना फारसा त्रास होणार नाही, म्हणजे होणारच नाही म्हटलं तरी सुद्धा चालेल. आता काय आहे तर या दिवसांमध्ये अपघात होऊ शकतात, म्हणजे उद्याच्या दिवसामध्ये उथळपुथळ ग्रहांमध्ये होऊ शकते, त्यामुळं त्याचे सगळं समुद्रावर पडेल, पावसावर पडेल, थंडीवर पडेल, उन्हावर पडेल किंवा सगळ्या ग्रहांवर पडेल, त्यामुळं उथलपाथल ही होणारच आहे. असं काही नाही की चंद्रग्रहण येतं, सूर्यग्रहण येतं आणि खूप छान इफेक्ट देऊन जातं, असं नसतं. त्याच्यामुळं नकारात्मक ऊर्जा ही फार प्रमाणात 7 तारखेला असणार आहे. मग आपली ऊर्जा आपण वापरायची आहे. आता ज्यांच्याकडे ओरा ब्रेसलेट आहे त्यांनी त्या दिवशी ब्रेसलेट जरूर घाला, नसेल सुलेमानी हकीक नुसता असेल तरी सुलेमानी हकीक ब्रेसलेट घाला, काही नसेल तर आपलं ह्याचं मीठ आहे, आपलं पॉझिटिव्ह एनर्जीचं मीठ आहे, ते मीठ चिमटभर आंघोळीच्या पाण्यात पण घ्या, जवळ पण बाळगा. कुणाजवळ काहीही नसेल तर हनुमान चालिसा, बजरंग बाण आणि महामृत्युंजय जप हा घरामध्ये लावून ठेवा, वाचा, बोला. या कालावधीमध्ये रात्रीच्या 1:26 म्हणजे 9 ते 1:26 मिनिटापर्यंत जे काही तुम्हाला देवाचं नाव घेता येईल, जप हे करता येईल तेवढं करा. आता दुसरी गोष्ट येते, ग्रहण आहे, गर्भवती स्त्रियांनी काय करायचं. आता ज्यांचा गर्भ, एकतर डॉक्टरांचा सल्ला घ्या, नाहीतर म्हाताऱ्या माणसांचा ऐका, एवढंच मी सांगते. कारण ह्याच्यावर काही मी बोलणं म्हणजे काही लोक असे असतात की भारतात चंद्रग्रहण दिसणार नसलं तरीही सुनांना मुलींना बळण पाळायला लावतात, का तर चंद्र म्हणे एकच आहे म्हणून. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तिथं तुमचं माझं जुळायचं नाही की गर्भिणी स्त्रियांनी कसं हे पाळावं त्यासाठी. तर डॉक्टरांचा सल्ला किंवा मोठ्या माणसांचा सल्ला घ्या, त्याप्रमाणे तुम्ही वागू शकता. चला आता येऊया आपण आपल्या 12 राशींवर काय परिणाम होणार आहे ते.
तर राहू केतू वाईट परिणाम ह्याच्यावर करणार आहेत, त्यामुळे सगळ्या राशीवर काही ना काही छोटे छोटे इफेक्ट होणार आहेत. तर काय होणार आहे मेष राशीसाठी? तर मेष राशीला या ग्रहणाचं सामान्य फळ मिळेल. आता ग्रहणाचं फळ हे पुढचे 15 दिवस पर्यंत मिळत राहतं, अमावस्येपर्यंत. चंद्र तोच असतो, ग्रहण निघून जातं, पण त्याचे इफेक्ट हे 15 दिवस पुढे राहतात. त्यामुळे या 15 दिवसात काय होणार आहे हे लक्षामध्ये घ्यायचं आहे. मेष रास आहे, सामान्य फळ मिळेल. मानसिक अस्थिरता तुमची वाढणार आहे, कारण पहिली साडेसाती पण चालू आहे. ज्या आपल्याला त्रास देतात त्या व्यक्तींपासून लांब राहा, मानसिक शांतीसाठी ध्यान करा. दुसरी रास आहे वृषभ रास. तर तब्येतीची काळजी जास्तीत जास्त घेणं या राशीनं गरजेचं आहे. व्यापारात तोटा होईल न होईल याची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला कुणीतरी अपमानास्पद बोलणं करेल, कुणी केस घालण्याचा प्रयत्न करेल, कुठेतरी गाडी ठोकली जाईल आणि मग त्यातनं भांडणं निर्माण होतील. अशा काही ना काही घटना या घडतील, त्यापेक्षा आपणच आधी त्यात सावध राहावा. कर्क रास, आर्थिक आणि मानसिक दोन्ही गोष्टींना सामोरं जावं लागेल पुढचे 15 दिवस. तर श्रद्धा सबुरी ही महत्वाची आहे. धनहानी होईल त्यासाठी सुद्धा जपून कोणाला सुद्धा मोठी डील करताना, छोट्या छोट्या जाऊ देत पण मोठी डील करताना मात्र एकतर 15 दिवसानं करा, नाहीतर व्यवस्थित हे करून करा. पुढचा आहे रास म्हणजे सिंह रास. तर सिंह राशीला पैशाच्या बाबतीत चांगला लाभ होईल, पण तब्येत मात्र खराब होईल, मानसिकता पूर्णपणे ढासळेल. आता ज्यांच्या हातात मोती आहे त्यांना किंवा जांभळं ब्रेसलेट ज्यांच्या हातात आहे त्यांना ह्याचा काही परिणाम होणार नाहीये, कारण ती ऊर्जा तुम्हाला मिळत राहिलेली आहे, त्यामुळं सगळ्यात छान आहे. आणि बॉटल जे जे सकाळी बॉटलमधलं पाणी पिलेलं आहे आत्तापर्यंत आणि 7 तारखेला सुद्धा सकाळी याच अफर्मेशन देऊन पाणी प्या की हे चंद्रग्रहण आम्हाला खूप छान जात आहे, त्यासाठी आमच्या कोणत्याही घरात कोणत्याही राशीवर काहीही परिणाम होत, आनंदाचे परिणाम होत आहेत, यासाठी thank you universe. युनिव्हर्समध्येच हे फरक घडत आहेत, वॉटर थेरपीसारखं दुसरं काही नाही. त्यामुळं जर आपलं बॉटलमधलं वॉटर तुम्ही सकाळी सकाळी 7 तारखेला घेतलं आणि पुढचेही 15 दिवस घेत राहिलात तर या सगळ्या गोष्टी टळू शकतात. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला हे ग्रहण चांगलं आहे, धनलाभ पण होईल आणि प्रेमलाभ पण होईल आणि लग्न पण ठरेल ह्या 15 दिवसामध्ये. तूळ राशीला मन शांत राहील याचा प्रयत्न फक्त तुम्ही करायचा आहे. सगळं तुमच्यापाशी आहे पण तुमचं मन हे शांत तुम्हालाच ठेवायचं आहे, याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास, तर धनप्राप्ती होऊ शकते, घरामध्ये मात्र वादविवाद होतील, म्हणजे शेवटी मन अस्थिरच राहणार आहे हे लक्षात ठेवा थोडंसं. धनुराशीला तब्येत खराब राहील, कान आणि गळा याच्यावर काहीतरी वर्चस्व आल्यासारखं वाटेल किंवा ते खराब होतील, पैसा थोडासा कमी पडेल. मकर राशीला धनहानी होईल थोडीशी 15 दिवस, या बिझनेस असेल तर थोडा कमी बिझनेस होईल, नोकरी पेशा असाल तर काहीतरी पगार तुम्हाला कमी मिळेल, कमी पैसा या आठवड्याला तुम्हाला खर्चायला मिळेल, असं काहीतरी घटना घडू शकतात. पुढची रास आहे कुंभ रास आणि कुंभ राशीला मानसिक अशांती निर्माण होईल, त्यामुळं त्यांनी सुद्धा जप तप आराधना करणं हे महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मीन राशीला खर्च जास्त होतील आणि मानसिक अशांती तुम्हाला सुद्धा जाणवू शकते. आता काय करायचं आहे लक्षात ठेवा, हे सगळं झालं. सगळ्यात पहिलं तुमच्याजवळ बॉटल आहे आणि तुमच्याजवळ क्रिस्टल आहे, ब्रेसलेट आहे राशीचं, 12 महिन्याच्या राशीचं ज्यांच्याजवळ ब्रेसलेट आहे किंवा आत्ता रक्षासूत्र ज्यांनी घेतलेलं आहे त्यांना सुद्धा काहीही होणार नाहीये, कारण त्याच्यावर सुद्धा ह्या सगळ्या पुढच्या येणाऱ्या ग्रहणासकट रेकी मी केलेली आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. करायचं काय आहे फक्त आपल्याला, तर ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय नमः, ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय नमः हा जप सतत करायचा आहे. 12च्या 12 राशींनी ग्रहण काळ जेव्हा आहे किंवा पुढचे काही दिवस हा जप करायचा आहे. ग्रहण काळामध्ये आपल्या झोपेची वेळ असते, आपण मोबाईल बघत बसलेलो असतो, एकच्या आधी कुणीही सध्या झोपत नाही, त्यामुळे मोबाईल लावून सगळ्यांनी मिळून एखादं हनुमान चालीसा ऐका, सगळ्यांनी मिळून एक 11 वेळा पाठ करा. घरात जेवढं तुम्ही काय ह्याच्यात एकत्र येऊन कराल, ग्रहण काळामध्ये जे काही एकत्र येऊन कराल त्या गोष्टी तुम्हाला घरातल्यांसाठी सगळ्यांसाठी लाभदायक ठरतील. तर एक तुम्हाला जे काही पसंत असेल तेवढं तुम्ही, जे काही तुम्हाला पसंत असेल तेवढं 11, 21 ठरवा, तुमच्या तुम्ही मनानं ठरवा की 11, 21, 11, 21 या हनुमान चालीसा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बजरंग बाणचा पाठ सुद्धा तुम्ही करू शकता. आता ओम क्लीम कृष्णाय न वासुदेवाय नमः हा जप सुद्धा सगळ्यांनी मिळून घरात जोरात करू शकता ग्रहण काळामध्ये. त्याचप्रमाणे दानपेटी महामृत्युंजयाचा जप करू शकता, कारण हा सगळ्यात ग्रेट आहे. कृष्णाय वासुदेवाय त्याच्या खाली महामृत्युंजयाचा जप येतो, तो जप करू शकता. कोणीही देवाला पाणी घालत बसणं, देवाला काही देवाची उलट बंद असतं ग्रहण काळामध्ये, देवाचं सगळं बंद असतं आणि त्यामुळेच देव आपलं रक्षण करण्यापेक्षा युनिव्हर्समध्ये जे बदल होतात तेव्हा काही वेळा निगेटिव्ह एनर्जी इफेक्ट होतात, म्हणजे जाग्या होतात आणि त्या आपल्याला त्रास देतात. म्हणून या सगळ्यासाठी आपल्याकडं ब्रेसलेट असणं किंवा देवाचं नाव तोंडामध्ये असणं महत्त्वाचं आहे. या काळात देवाचं आपल्याला बाकी पूजा अर्चा वगैरे अशा काहीही करायच्या नाहीयेत. महामृत्युंजयाचा जप, बजरंग बाण, हनुमान चालिसा, शनी चालिसा, महादेवांची जर काही तुमच्याकडं असेल तर शिवलीलामृत वगैरे या सगळ्या गोष्टीचं वाचन तुम्ही एकत्र बसून करू शकता. तर 1 वाजून 26 मिनिटापर्यंत आपल्याला हे सगळं करायचं आहे. 1 वाजून 26 मिनिटांनी जर तुम्ही सुतक काळापासून ग्रहण काळापर्यंत संपूर्ण पाळत असाल, आता आम्हाला रेकी आहे, आम्हाला हे पाळावंच लागतं, त्याला पर्याय नसतो, कारण या वेळात आम्ही काही खाल्लं वगैरे तर आमची रेकीवर त्याचा परिणाम होतो, तब्येतीवर परिणाम होतो. त्यामुळे सुतक काळ आणि ग्रहण काळ हा आम्ही पूर्ण पाळतो. 1 वाजून 26 मिनिटांनी म्हणजे त्याच्यानंतर मी आंघोळ करणार, माझी पूजा करणार, माझी रेकी घेणार मी, आणि मग त्याच्यानंतर झोपणं किंवा काहीतरी खाणं या गोष्टी घडणार. पण जे सुतक काळापासून पाळत नाहीयेत त्यांनी साधारण 9च्या आधी म्हणजे 8च्या आधीच जेवून घ्या. 8च्या आधीच घरातल्या सगळ्यांनी जेवून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचा काही इफेक्ट होणार नाही. बाकी लेडीजच्या बाबतीत मी काहीच बोलत नाही. गर्भ ज्यांना आहे म्हणजे काय, गर्भवती ज्या आहेत त्यांच्या बाबतीत तुम्ही मोठ्यांचा सल्ला घ्या अगर डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण या दोन्ही गोष्टी पूर्ण वेगळ्या वेगळ्या होतात. पण माझ्या ह्यानं मी एवढंच सांगेल की बाबा पाळा आणि घराच्या बाहेर जाऊ नका रात्रीच्या वेळी. आपली ब्रेसलेट आपल्या हातामध्ये घाला, काळा दोरा आपल्या हातामध्ये घाला, मीठ आपल्या जवळ ठेवा. म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा काय असतं, ज्या गर्भवती स्त्रिया असतात त्यांची लो असती एनर्जी, पहिलीच लो असती, त्यामुळे त्यांच्यावर काहीतरी परिणाम होऊ शकतो. म्हणून हे सगळं पाळणं आपल्याला गरजेचं आहे. तर मोठी माणसं जे काही घरातलं म्हणतील त्याप्रमाणे तुम्ही पाळा, कारण ह्याच्यावर वेगळे वेगळे हे येऊ शकतात की जर माझं मत असेल की 3 महिन्यापासून पाळा, तर पुढच्याचं मत असेल की 1 महिना 5 दिवस झाल्यावरच पाळा, तर एखाद्याचं मत पडतं 9व्या महिन्यात काहीच गरज नाहीये. काही धर्मांमध्ये ग्रहणच मानलं जात नाही, त्यामुळे हे फार विविध मुद्दे आहेत, त्यामुळे त्याच्यावर मी काही बोलत नाही. तुमच्या मोठ्यांचं ऐका आणि तुम्ही करा. आता त्याचबरोबर हे सगळं सांगून झालं. आता सगळ्यात चांगले परिणाम कोणत्या 3 राशींवर होणार आहेत आणि वाईट परिणाम कोणत्या 3 राशींवर होणार आहेत हे मी सांगते. बाकी सगळ्या राशी या मध्यम परिणामच तुमच्यावर होणार आहे. वरती सांगितलेले तेवढेच उपाय करायचे, त्यापेक्षा कुठल्याही नादी इथं काही लपवा, तिथं काही छपवा, इथं दिवा लावा, इथं मेणबत्ती लावा, काहीही करू नका. किंवा इथं जाऊन हे फेका तिथं जाऊन ते फेका, नको, गरज नाही आपल्याला त्या गोष्टीची. एक क्रिस्टल आणि माझी रेकी तुमच्या पाठीशी कायम असणार आहे. माझ्या ज्या ग्रहण काळामध्ये मला जेवढी पावर मिळेल तेवढी सारी पावर ही तुमच्यासाठीच आहे, कारण तुम्हीच माझ्यावर प्रेम करता, त्यामुळं तुमच्या या प्रेमाला माझी रेकी ही तुमच्यापाशी पॉवरफुल राहणार आहे. त्यामुळे कुणीही घाबरू नका कुठल्याही गोष्टीला. फार भयंकर आहे, फार हे आहे असं काही नाही, होणार ते परिणाम होणारच आहेत, पण मी त्याच्या आधी तुम्हाला सगळ्यांना ब्रेसलेट देऊन सावध केलेलं आहे. त्यामुळं रक्षासूत्र ज्यांच्या जवळ असेल त्यांनी घाबरू नका, काढून ठेवला असेल तर परत घाला, राशी ब्रेसलेट परत घाला, काहीही होणार नाही. तर कर्क, वृश्चिक आणि मीन, कर्क, वृश्चिक आणि मीन यांना जास्त काळजी घ्यायची गरज आहे. या राशीला जास्त काळजी घ्यायची गरज आहे. तर मेष, वृषभ आणि कन्या या राशीला शुभ परिणाम होणार आहेत. वृषभ राशीला तब्येतीची कुरकुर होईल, पण ज्यांच्या हातात ब्रेसलेट वगैरे नसेल त्यांना होईल. पण तसं पाहायला गेलं तर मेष, वृषभ आणि कन्या यांना ग्रहणाच्या दिवशी थोडासा आहेत इफेक्ट आहेत त्याचे, पण पुढं जाऊन म्हणजे परवाच्या दिवशीपासून त्यांना त्याची चांगली फळं मिळणार आहेत, त्यांना चांगली फळं मिळणार आहेत. आणि या कर्क, वृश्चिक, मीन राशींना मात्र पुढचे 15 दिवस थोडंफार पण टक्क होणार आहे, काही कुणाला होणार नाही याची काळजी घ्या. आता दुसरी गोष्ट, ग्रहणाच्या काळामध्ये मांस खाऊ नका, ग्रहणाच्या काळामध्ये मदिरा सेवन करू नका, ग्रहणाच्या काळामध्ये सेक्स करू नका, ग्रहणाच्या काळामध्ये खाऊ नका किंवा डायरेक्ट ग्रहण बघायला जाऊ नका. या साऱ्या गोष्टी जर आपण पाळल्यात, ग्रहणाच्या काळामध्ये देव, तांत्रिक लोक हे वेगळ्या वेगळ्या प्रकारे काही काही गोष्टी करत असतात, पण आपण सर्वसामान्य माणूस आहोत, त्यामुळं ग्रहण संपल्यावर देवाला आंघोळ घालायची आहे. ग्रहण काळामध्ये कोणताही देव पुढं घेऊन अभिषेक वगैरे असलं काही करत बसायचं नाही, दोष लागतात. ग्रहण काळामध्ये देवाची, मोठ्या मोठ्या देवांची सुद्धा दारं बंद केली जातात, का तर त्यांना सुद्धा त्या ग्रहणाचा काही इफेक्ट होऊ नये म्हणून. तर आपण सर्वसामान्य माणसं आहोत, त्यामुळं फक्त वाचन करू शकतो आपण, टीव्हीवर बघू शकतो, वाचन करू शकतो, ऐकू शकतो. या सगळ्या गोष्टी घरातल्या सगळ्यांनी मिळून करा, कोणत्याही प्रकारची भीती बाळगू नका. त्याच काळामध्ये जरी तुम्हाला यावेळी प्रवास करावा लागत असेल, काय असेल, तर हे थोडंसं ॲक्सिडेंट होणं, हे होणं, हे प्रमाण वाढीचं असतं या काळामध्ये. पण ब्रेसलेट जवळ ठेवा, सगळ्यांनी आपापली ब्रेसलेट जवळ ठेवा. ब्रेसलेट नसेल एखादा क्रिस्टल जवळ ठेवा, म्हणजे रेकी ऊर्जा तुमचा ओरा क्लीन ठेवायचं काम करतील. आणि बाहेर जायची वेळ आली तरी सुद्धा जे ग्रहण काळामधले वाईट गोष्टी आहेत, आग लागणे, पाण्यात सुनामी येणे किंवा ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढणे, या सगळ्या गोष्टी काहीही घडणार नाही. एखाद्या वेळेस अतिरेकानं अतिरेकी पाऊस पडू शकतो, ग्रहण काळामध्ये अतिरेकी पाऊस पडू शकतो, ढगफुटी होऊ शकते. त्यामुळं सर्व गोष्टी, रात्रीचे प्रवास टाळा, रात्री बाहेर जाणं टाळा, पाऊस असेल कुठं असं पुलावर पाणी येत असेल, काय असेल अशा भागामध्ये जाऊ नका.
गर्भ ज्यांचे आहेत, म्हणजे काय प्रेग्नंट लेडीज आहेत, त्यांनी सुद्धा प्रवास करू नका, या गोष्टी थोड्याशा पाळा. तर चला, मला असं वाटतंय की मी खूप उशिरा केला असेल सगळ्यांच्या मागणं व्हिडिओ, पण संपूर्ण माहिती तुम्हाला मी दिलेली आहे या ग्रहण काळामध्ये तुम्ही काय करा काय करू नका याबद्दलची. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.